ब्रह्मत्वमेतस्य सदस्य च शृणु.
28 क्रमांक.
कार्यादेश आश्रय भवेत् शक्ती विलक्षणा स्फोटांगार दृश्यमानो शक्तिस्तत्रानुमीयते. कार्यादाश्रयतेष. तेव्हा हे मायाशक्तीचं सगळं वर्णन करून सांगतात. जगत कार्यामध्ये संपूर्ण जगत कार्य कोणाचं आहे? मायेचं आहे. त्याला अधिष्ठान मात्र ब्रह्म आहे. तेव्हा हे मायाकार्य किमस्वरूप आहे त्याचं वर्णन झालेलं आहे. तेव्हा माया ही शक्ती आहे, तिच्यात गारुडी असतो ना, आणि तो गारुडी काय करतो, त्याच्या ठिकाणी तुमची गंधर्व शक्ती असते आणि त्या शक्तीच्यापर्यंत नाही ते काय करतो तो, त्याप्रमाणे ही मायाशक्ती नाही नाही ते तुम्हाला आम्हाला साधी जीवाची माया स्वप्नामध्ये काय दाखवेल काही.
दाखव. सांगता येत
एका पोराला विचारलं, म्हणलं अरे परीक्षेला आला नाही, तर म्हणलं परीक्षेत स्वप्नात बसलो होतो. म्हणी होते ते स्वप्न स्वप्न काय काय दाखवेल जीवाची माया. पण म्हणजे मायेचा विचार करण्याचं कारण का अद्वैताची सिद्धी करायची. कोणाची?
नाही.
या प्रकरणाचं नावच आहे अद्वैत आनंद, नाही का? पहिला कोणता दाखवला तुमच्या याच्यामध्ये आत्माचा आनंद स्वरूप आहे. 12व्यामध्ये नाही का, नद्वैवम वासनानंदात ब्रह्मानंदात पितरम वेत्ती योगी निजानंदम आत्मनस्तु कामाय सर्व प्रियम. आत्माचा आनंद रूप आहे म्हणून हे सर्व आपल्याला वाटते. म्हणून आत्माचा आनंद रूप आहे कोणत्या प्रकाराला सांगितलं? 12व्या.
12.
आणि आता काय सांगायचं, अद्वैतच किम स्वरूप आहे?
आनंद स्वरूप.
आनंद. आपण म्हणले जगताची वाट काय? मग सांगितलं की म्हणले जगत जर घेतलं तर स्वदेहापासून तो अगदी ब्रह्मांडापर्यंत संपूर्ण जगत जे आहे ते आनंद स्वरूप आहे. किम स्वरूप?
आनंद स्वरूप.
का आनंद स्वरूप? आनंदापासून उत्पन्न होते, आनंदावरच राहते आणि शेवटी आनंदातच काय होते? जसा घट मातीपासून उत्पन्न होतो नाही का, तिच्या आश्रयावरती राहतो आणि शेवटी त्याच्यातच काय होतो. म्हणून घटा मृत्तिकेशिवाय दुसरं त्याच्यात काय, त्याप्रमाणे एक परमात्म्याशिवाय दुसरं काही दिसते याची वाट काय?
नाही.
मग त्याच्या स्वप्नाप्रमाणे, कशाप्रमाणे झोपेच्या स्वप्न पडण्याच्या पूर्वी हा होतात, स्वप्न पडलं तरी हा आहे आणि जागा झाला तरी आहे.
नाही. आहेच.
म्हणून त्याप्रमाणे सगळं लावायचं. स्वप्न एक दर्शन करावं बघा, तो स्वप्न काय मानतो?
तर विचारसागराच्या सहाव्या तरंगामध्ये स्वप्नाला काय मानून बसले, स्वप्न त्याचं खंडन केलं त्याच्यामध्ये. कोणाचं ते स्वप्नाचं म्हणजे स्वप्न सत्य मिथ्या ठरवून तुम्ही आणि जागृती काय सांगता, मिथ्या करतात, पण स्वप्न मिथ्या नसून काय सत्यच आहे. म्हणून जागृतीसुद्धा काय आहे त्याचं खंडन केलेलं आहे. त्याच्याकरता हे मायेचं स्वरूप काय आहे या ठिकाणी यांनी समजावून सांगा. कार्यादेशा आश्रयाच्या आणि भवेशक्ती विलक्षणा. कार्यादेश म्हणजे कार्यावरून, घटावरून, आश्रय म्हणजे मृत्तिकेवरून, भवेशक्ती विलक्षणा म्हणजे शक्तीचं लक्षण कसं आहे, वेगळं आहे. लक्षण असतं ना, लक्षण असतं प्रमाणाभ्याम वस्तू असाधारण धर्म लक्षणा. त्याला लक्षण कशाला, तो धर्म तिथेच असतो, अन्य ठिकाणी असू शकत नाही. म्हणून जसं राजहंसाचं लक्षण करायचं आहे, दूध आणि पाणी वेगळे करण्याची शक्ती कोणाच्या चोचीत आहे?
राजहंस.
राजहंसखेरीज कोणाच्या शक्ती चोचीमध्ये शक्ती नाही. मग क्षीर नीर विवेके तू हंसो हंस बको बको बका. क्षीर नीर वेगळं करून जो पक्षी आणखी बोध ग्रहण करतो त्याला कोणता पक्षी म्हणायचा?
राजहंस.
आणि क्षीर नीर वेगळी न करताना दोन्ही पिऊन टाकतो एका नाही. तुम्हाला काय म्हणायचं आहे ते आमचं काही नाही, पण आम्ही त्याला राजहंस म्हणणार नाही.
नाही.
चाललेलं आहे बा हे सगळं. त्याच्याकरता हे सगळं इथे येतात. म्हणून कार्यावरून आणि कारणावरून शक्तीचं लक्षण करता येत नाही, तिचं विलक्षण भगवंताचं नाही का. ब्रह्मचारी म्हणावं तर काय ते किती हे आहे ना, अचडे बचडे काय बरं, म्हणून ब्रह्मचारी म्हणता येत नाही. बरं, गृहस्थी म्हणावं, काय म्हणावं?
गृहस्थ म्हणा.
तुझं यमुना काय देते,
वाट देते.
यमुनेने काय दिली?
वाट.
आणि मग म्हणायचं तरी काय, विलक्षण कोणतंच लक्षण करता येत
नाही.
ना. ब्रह्मचारी म्हणता येत नाही, गृहस्थी म्हणता येत.
नाही.
मग शक्ती आहे कशावरून? स्फोटांगारो दृश्यमानो शक्ती तत्र अनुमीयते. स्फोटांगारो दृश्यमानो, आपल्याला स्फोटांगारो हात लावता बरोबर अग्नी असते ना, हात मनुष्य नसताना तुम्ही आगपेटी घ्या, अशी थोडी एखाद्या माणसाला झोप येत असली थोडी अशी राहता म्हणजे काय, त्याच्या ठिकाणी दाहकता शक्ती आहे. कोणती शक्ती आहे? स्फोटांगार दृश्यमान शक्तीच तत्र. मग त्याच्या ठिकाणी दाहकपणा कोणामुळे आला? शक्ती काय केली पाहिजे नाही का? तर तुमच्या अग्नीच्या ठिकाणी प्रकाश शक्ती आहे आणि दाहक शक्ती आहे. दिवा लावल्यानंतर काय देतो आणि त्याच्यात बोट लावलं तर दिव्याला दोन्ही आहे.
प्रकाश जाळतो.
काही काही ठिकाणी काय होतं ते लाकडामध्ये दोन्ही बाया पाहायला मिळते आणि पाणी असेल त्याच्यात जर आपण खालून अग्नी लावला तर पाण्यामध्ये फक्त दाहकता शक्ती आहे, प्रकाश नाही, काय नाही. लाकडामध्ये दोन्ही आहे, प्रकाशही आहे आणि यावरून काय सिद्ध होते, अग्नीच्या ठिकाणी दाहक शक्ती आहे, आणखी पुन्हा प्रकाश शक्ती आहे. त्याच्यावरून शक्तीचा अनुमान करता येते. अनुमान प्रमाण पण सांगितलेलं आहे नाही का. धुरावरून अग्नीचं काय करता येते? ज्या अर्थी 50 मार्क मिळाले आहे त्या अर्थी त्यांनी अभ्यास केला असला. कार्यावरून कुठं जायचं? कारणापर्यंत जायचं. हा म्हणलं असं काय म्हणता तुम्ही, कॉपी करून मिळवलं की? म्हणलं ते प्रामाणिक आहे, जरी पुस्तक दाखवलं तरी ते कॉपी करीत नाही. तयारी असते ना, काय असते. मग आता एक ज्ञानेश्वरी पाठ करणारे पोर आहे, तोंडी परीक्षा घेतात त्यांची, लेखी परीक्षेला काहीतरी आधार आहे आणि तोंडी परीक्षेला मग त्या पोरांना धन्यता काय केली पाहिजे? आनंदाची गोष्ट आहे. 4 वर्ग झाल्यानंतर काय करावे? ज्ञानेश्वरी जर पाठ असेल, गाथा पाठ असेल ना, मोक्ष त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे. खरं ना, पंढरीचे आणि त्या ठिकाणी आणावा लागतो की आहे भाग्यवान आहे, ते बुद्धिवान आहे सुद्धा काय. आणि पाठ होईपर्यंत अडचणी असतात ना नाना, त्या अडचणीला काय द्यावं लागते? तर घरचे लोक काय म्हणतात, बाकीचे लोक काय म्हणतात. दृष्टांत आपला संपला. त्याच्यावरून शक्तीचं लक्षण करता येते. प्रतिपदना दरो कारो घटो कार्यत्र मृत्तिका आणि शब्दैर्देवी पंचगुणैर्युक्ता शक्ती तत्र विद्युता.
पृथ्वीना करो घटा. घट जो असतो माशीचा तयार केला, त्याला गोर काय असतो, कुंभाराच्या द्वारा आतमध्ये पोकळ भाग असतो आणि वर असा निमळता भाग आलेला असतो, त्याला पत्नी त्याला घट असं म्हणतात. काय म्हणायचं? घटाला कार्य म्हणतात. काय म्हणायचं?
कार्य
हा, मृत्तिका कोण आहे?
कारण
कारण आहे. म्हणून प्रतिबंधनाकारो घरा कार्यात मृत्तिका शब्दादी पंचगुणयुक्त शक्ती आणि मृत्तिका. घटामध्ये दोन्ही आहे ना. जो नामरूपाचा आकार आहे घट, त्याच्यामध्ये कोण आहे? मृत्तिका. आणि या दोन्ही शक्ती वेगळी आहे, नाही का? कार्यकारणाहून शक्ती काय आहे? घट हे कार्य, कारण कोण? मृत्तिका. म्हणजे घट कार्य आणि कारण यावरून शक्ती कशी आहे?
वेगळे
विलक्षण स्वरूप आहे. तेच दृष्टांत इथे दिले आहे. पृथ्वीनादरो कार्य घटा कार्यमात्र मृत्तिका कार्य मृत्तिका कोण? शब्दादी पंचगुण, पंचगुणाने म्हणजे शब्दस्पर्श रूपरसाने युक्त असलेली अशी जी मृत्तिका.
गंध
आणि शक्ती तदनुरुद्धिता, शक्ती मात्र त्या दोन काय वेगळी आहे. पृथ्वी शब्दादी शक्त असतो यथा तथा अपयव यचन्तेश न निर्वचनमर्हति न पृथिव्यादि शब्दादि शक्त असते यथा तथा. का म्हणजे शक्ती कशी आहे ती? त्याच्यामध्ये नामरूपादी कार्याचे धर्म नाही. पृथ्व्यादी नरक कार्याचे गोल म्हणा निमूट आकार म्हणा शक्तीच्या ठिकाणी नाही. शब्दादी शक्त असतात, त्या शक्तीमध्ये शब्दाधिक वगैरे कोणतेही कारणाची धर्म नाही, कार्याची सुद्धा काय नाही, धर्म नाही.
धर्म नाही.
मग कशी आहे ती? जशी असेल तसे. निश्चित त्याचं लक्षण करून सांगता येत नाही. पण त्याच्यामध्ये ना कार्याचे धर्म नाही आणि काय नाही, कानाची धर्म, कारणाची काय नाही.
कारण धर्म
मग कशी आहे? जशी असेल यथा तथा म्हणजे जशी असेल तशी. अतएव निर्वाचनम येषा न निर्वाचन, म्हणून तिला कोणत्याच प्रकारे सत म्हणावे तेही नाही, असत म्हणावे तर तेही नाही. सत म्हणावे तर बाद होतो, असत म्हणावे तर प्रतिती पाहिजे. सदा सदा दोन्ही भिन्न, सत आणि असत, सदा सत नाही का? म्हणजे त्याला सतही म्हणता येत नाही. काय म्हणता येत नाही?
असत
सदा सदाहून सदा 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 स विलक्षण स्वरूपाचे आहे.
विलक्षण
तुमच्यात आहे ना अजातवादामध्ये आणि विवर्तवादामध्ये त्याचं वर्णन आहे. आता एव हिशंतेशा, मग तिचं चिंतन करता येत नाही, निर्वचन होत नाही, तिला काहीही म्हणता येत नाही. असत म्हणावी तर बाद होतो, सत म्हणावी तर नाही, सत म्हणावी तर बाद होतो, असत म्हणावी तर प्रतितीला येते.
बाद होतो. प्रतिला
म्हणजे तिचं लक्षण करता येत, मग त्याला अनिर्वचनीय म्हणतात.
नाही.
काय म्हणायचं?
आणि
सदसद विलक्षण म्हणजे अनिर्वचनीय. कार्योत्पत्ती पुरा शक्ती निगुणा मृदयावस्था, शक्तीचं प्रकरण चाललेलं आहे. कुलाला साह्येन विकारकारतम रजे कार्योत्पत्ती पुरा, घट उत्पन्न होण्याच्या पूर्वी शक्ती निगुडा मृदी अवस्था, मृत्तिकेमध्ये असलेली शक्ती दिसते का?
नाही
नाही म्हणा, पण गुप्त रूपाने काय केलं पाहिजे?
मानले पाहिजे.
मग अभिव्यक्त होते ना ते काय होते?
अभिव्यक्त.
एखाद्या आगपेची काळी घेतली तर गुळ असतो, गुळ असतो ना, त्याच्यातला अग्नी दिसतो का?
हो.
दाहकता दिसते का?
नाही.
बरं दिसत नाही म्हणून नाही म्हणा, काय म्हणा?
दिसत नाही ना.
नाही म्हणा की घर्षण केलं की अशी आगपेटीची काडी अशी करून एखाद्याला अशी लावली काय आत्मदहन करतो का माझा? हा विशेषामध्ये सगळे दिसून येते. दाहकताही दिसते, काय दिसते? प्रकाश आहे.
प्रकाश.
लाकडामध्ये अग्नी आहे की नाही? तो सामान्य आहे. काय घर्षणाच्या योगाने काय होतं?
सामान्य.
विशेष.
विशेष.
मग त्याचे धर्म अभिव्यक्त होतात, नाही का? एखादा शेंगदाणा म्हणा किंवा मटकी म्हणा, त्याच्यामध्ये बीज आहे की नाही? दिसते का आता? काय दिसत? आणि तेच कल्पना करा, तुम्ही पाण्यात टाकला, रात्रीतून त्याला काय फुटते?
अंकुर.
बीज नाही म्हणा तर अंकुर फुटला, अंकुर फुटला तर बीज नाही म्हणायचं कसं? म्हणून त्याच्यामध्ये शक्ती काय केली पाहिजे?
मानली पाहिजे.
कार्योत्पत्ती शक्ती निगुणामृत दिवस गुप्त रूपाने असते. या उपाधी माझी गुप्त म्हणजे सर्वज्ञ संत सतत.
चैतन्य कारती.
आणि पुढे काय होते मग ती शक्ती कुणाला दिसाय? कुंभार काय करतो?
आकार देतो.
आकार देतो ते. आणि विकार कारतामुळे आणि मग घटनावाचा विकार काय होतो? तयार होतो. कुमाराच्या पुढे नुसती मृत्तिका आहे आणि त्या मृत्तिकेमध्ये विकार धारण करण्याची शक्ती आहे. कुमाराच्या साह्याने पुढे कोणतं नाव येते त्याला? आता माती नाव नाही, आता काय घटना आहे.
घट नाही.
पृथुत्वादि विकारांत स्पर्शादींच्या मृत्युकाम एकीकृत्य घटमाव विचार विकलो जना. पृथुत्वादि विकारांतम नाम आणि रूप हा जो विकार आहे पृथुत्वादी विकारांतम स्पर्शादींच्या मृत्युका. बरं, मग हा जो विकार आहे तो घट आणि स्पर्शादींच्या मृत्युका दोन कारण आहे ना. एक कुंभाराकडून आलेलं कारण नाही का, आणि दुसरे उपादान कारण, दोन आहे, निमित्त कारण आणि कुंभार कोण आहे, मृत्तिका आहे का.
उपादान. निमित्त कारण. उपादान कारण.
आता कुंभाराच्यामुळे नामरूपाला कोणाचा मातीला कुठं घटना आहे का, काही रूप आहे का, कोणामुळे आलं आहे?
कुंभाराचे.
आणि तिचं स्वतःचं काय आहे स्पर्शादी. म्हणजे पृथ्वी म्हटल्यानंतर कारणाचे सगळे गुण असतात. कार्यामध्ये कोणाचे गुण?
कारणाचे गुण.
बाबा आकाशाचा शब्द गुण आहे, वायूमध्ये तो शब्द गुण आला, स्वतःचा स्पर्श गुण, कारणाचे गुण आले स्वतःचा गुण, मग त्याला शब्द स्पर्श रूपरस गंधाचं हे मृत्तिकेमध्ये आहे. कोणामध्ये?
मृत्तिके.
नामराबाने कुंभाराने आला आणि ज्या मृत्तिकेला आलेला ती स्पर्शादी गुणाने युक्त आहे. मग विचार विकला जना, ज्याच्या ठिकाणी कारण आणि कार्याचे ज्ञान नाही, नाही का, मग त्याला काय सांगतात? विचार विकला एकीकृत्य संपा. आणि मग त्या दोघांचा एकीकरण होतं. घटामध्ये नाम आणि रूपही आहे आणि मृत्तिकाही आहे. या दोघांच्यामुळे त्याला कोणतं नाव येतं आहे?
घट नाही.
घट हे नाव आहे. वास्तविक घट हे नाव आहे मृत्तिकाच आहे काय आहे, पण घट नाव कोणामुळे आलेलं आहे?
मृत्तिकाचे. कुंभाराकडून.
वाचार म्हणा मिकारा नाम देय मृत्तिका देव वाणीने म्हणायचा घट घट घट. घटान म्हटलं तरीसुद्धा मातीचा आणि तो घट फुटला तरी मातीचा, घटाच्या पुढे मातीशिवाय दुसरं काही.
माती. माती.
मग त्याच्या ठिकाणी विचार विकला जना, त्याच मातीला आपण काय म्हणतो? घट असं. एकीकृत्य विचार विकला जना एकीकृत्य घट. काही गुण कोणाचे? उपादानाचे, आणि काही निमित्त कारण झाले कुंभाराचे. या दोन गुणांनी युक्त जे असो. म्हणून विचार विकला म्हणजे विचारशक्ती ज्याच्या ठिकाणी नाही तो त्याला कोणता काय म्हणतात? घट असं, आणि नावाने हाका मारतो. घट म्हटल्यानंतर मनुष्य माती जाणत असतो, काय
माती.
आहे ना? पण व्यवहार होईल का मग?
नाही.
एकाला सांगितलं, म्हणलं जा घट घेऊन ये. तो घटाच्या ऐवजी काय घेऊन आला?
माती घेऊन आला.
अरे घट म्हटलं घटात तरी काय आहे? मग माती आणलं काही चुकलं आहे का?
नाही.
जरी बरोबर असलं तरी पण एक निमित्त कारण काय केलं पाहिजे. कारण मूर्ती काय आहे, काय आहे, उपादान काय? घट ही स्वभावतः आपल्या घटाला प्राप्त होऊ शकत.
नाही.
मग कुंभार काय करतो?
घटाचा आकार
अगोदर घटाचा आकार कुठे आणतो? डोक्यात. मग तो आकार आणून घट नावाची वस्तू काय करतो?
तयार करतो.
मग याच्यावरून जसं स्वभावता मातीपासून घट होऊ शकत,
नाही.
तसं स्वभावता काही एक कारण न मानताना विश्वाची उत्पत्ती होऊ शकत. मग विश्वाच्या उत्पत्तीला निमित्त कारण कोण मानावं लागतं?
ईश्वर मानावा.
जरा कोण माना
ईश्वर मानावा. ईश्वर.
हे बरोबर आहे ते. घटाच्या उत्पत्तीला कोण कारण आहे?
कुंभार.
तसं एक घटाच्या उत्पत्तीला आभास कारण आहे. कोण कारणीभूत आहे? अभिन्न निमित्त बाधा नाही झालं का लक्षात? माया हे कोणतं आहे? उपादान कारण. आणि आभास कोण आहे? निमित्त कारण आहे ना. नाही आलं हे बा, जगत कार्याचा विचार करते वेळी माया ही कोणतं कारण आहे?
उपादान.
अभिन्न निमित्त कारण आहे काय?
जी.
अभिन्न निमित्त कारण म्हणजे कारणही तोच आहे, उपादान कारण आहे. आणि निमित्त कारण कोण आहे?
तोच आहे.
कशाप्रमाणे? कापणीच्या कड्याप्रमाणे. मग माया आहे उपादान कारण आहे, पण निमित्त कारण कोण आहे? आभास. माया चेतन आहे का अचेतन आहे?
अचेतन.
अचेतन आहे. आभास
चेतन आहे.
मग चेतन कार्याचा करता होता, जड जडाचा कार्य करता होऊ शकत कोण होत असतं?
नाही. चेतनच असतो.
मग ज्या अर्थी जगाचं कारण कोण आहे? चेतन.
चेतन.
त्यालाच ईश्वर म्हणतात. ईश्वर स्वरूपामध्ये असलेली माया उपादान कारण जगताचा, आणि मायेमध्ये पडलेला आभास हा जगाचा कोणतं कारण?
अभिन्न निमित्त उपादान.
अभिन्न निमित्त कारण म्हटलं ते योग्य आहे, पण त्याची फोड केली पाहिजे नाही का? अभिन्न निमित्त कारण घट आहे, पण त्याचं नाम रूप कोणामुळे आलं?
कुंभारा.
बरं, मातीच नाही तर कुंभार काय करणार आहे? हाताला चापटेल.
पोळी होण्याकरता दोन्ही पाहिजे, बाई पाहिजे आणि पुन्हा काय पाहिजे, कणिकही पाहिजे. बाई चेतन कर्तृत्व आहे. अरे का हे लोक मानत नाही ना ईश्वर का. कोणत्याही कार्याला चेतनाचं अधिष्ठत्व असल्याशिवाय कार्य होऊ शकत नाही. आपोआप कार बस चालवू शकत नाही. तिला चालवणारा ड्रायव्हर काय केलं पाहिजे? आपोआप वर्षाव करू शकत नाही पाणी. त्याला वर्षाव करण्याकरता लावणारा आकाश हे सर्वत्र नाव ने नाव भरे
वसावे उगे नसावे पावके
पावके दावे वर्षावे जळे पर्वती पैसे का.
रस्ता न सांडावे समुद्री रेखा न ओलांडावी.
मग कोणाच्या सत्तेने चालले?
ईश्वराच्या
मग ईश्वर का काय केला पाहिजे? ऐसा जो आणि तो मी जगाचा नाथ.
समर्थ
म्हणजे संपूर्ण जगताचा करता कसा आहे? ज्ञान स्वरूप आहे. पुन्हा नुसता ज्ञान स्वरूप आहे का सर्व शक्तिमान आहे?
सर्व शक्ती
स्वतंत्र आहे का परतंत्र आहे?
स्वतंत्र
स्वतंत्र आहे. आणि असा असणारा अलग ज्ञान शक्ती आणि स्वतंत्र हे धर्म ज्याच्या ठिकाणी त्याला ईश्वर म्हणा. त्याला काय म्हणायचं?
ईश्वर.
ईश्वर. सामान्य माणसाची कथा आहे का हे? एवढं मोठं जगत निर्माण मनसापि अत्यंत रूपम, मनाने सुद्धा जगताचं चिंतन होऊ शकत.
नाही.
आणि असं जगत निर्माण करणारा जीव आहे का? स्वभाव होते का? मग ईश्वर काय केलं पाहिजे? आणि तोच उपास्य आहे. काय?
उपासना.
आम्ही ज्याचे दास आणि तो देवाचा. आणि काय करायचा? सगळ्या देवाचा काय देव आहे. कोणता ह्याच्यावर विकार 33वा श्लोक झाला. सबमध्ये हे काही काळजी करू नका. पुढे 14-15 प्रकरण आहे ना, ते आपले वारी झाल्यानंतर आणि तोपर्यंत अजून आहे एवढंच प्रकरण आहे ना. आणखी पुन्हा विचार करून आपण अधिक याच्यातली माहिती घेऊ. इथंच थांब.